नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. जे 4 वर्ष आजारी असल्याने स्वतः बोलू शकत नाहीत ते सुपुत्राला पुढे करून माझ्यावर टीका करत आहेत. माझ्यावर टीका न करेल तो आळशी असल्यामुळे त्यांच्या टीकेकडे मी दुर्लक्ष करतो, असा टोला माजी आमदार संभाजी पवार यांचे नाव न घेता खासदार संजय काका पाटील यांनी आज लगावला. ते म्हणाले, विधायक कामं करणाऱ्यांना टीकेला सामोरं जावंच लागतं. आपणही सामान्य कुटुंबातूनच आलो आहोत, मात्र गरिबीचं भांडवल कधीच केलं नाही. लोकांना भावनिक करून राजकारण तर मी कधीच केलं नाही. सामान्य माणसाच्या विकासासाठी आपलं राजकारण असून त्यांच्या सुखदुःखात समरस व्हायला मला आवडतं. जे नशिबात आहे तेच मिळत असतं. संघर्ष करून अनेक अडचणीतून मी उभारलोय, त्यामुळे टीका टिप्पणी करण्यात मला स्वारस्य नाही. कामाला महत्त्व देणारा मी एक कार्यकर्ता आहे. जनतेनं भरभरून प्रेम दिल्यानं मी यशस्वी झालो. पुन्हा निवडणुकीच्या मैदानात मीच आहे. गेल्या काही दिवसात माझ्यावर विनाकारण चिखलफेक सुरू आहे, त्याला उत्तर देण्यात मी वेळ वाया घालवत नाही. पण काही लोक आजारी असताना स्वतःला बोलता येत नसल्यानं सुपुत्राकरवी टीका करण्यात समाधान मानत आहेत. त्यामुळे अशा टीकांना मी उत्तर देणार नाही. कोणी कितीही टीका करू देत, माझं काम जनता पाहत असल्यानं आगामी निवडणुकीत भाजपनं उमेदवारी दिल्यास माझा विजय निश्चित असल्याचं त्यांनी सांगितलं.
माझं कसं झालंय, माझ्यावर टीका न करणारा आळशी झालाय. कोण बी लगा आजारी माणूस 2-4 वर्ष बाहेर नाही, ती बी उठलं आणि पोरं बोलतेत, त्यांना नुसतं उभं केलं तरी टीका माझ्यावरच.
आमचे जे गलाय बांधव आहेत ते सर्व पक्षीय आहेत, काय तसं नाही, एका पक्षाचे असं नाही.
3-4 वर्ष अज्ञातवासात माणूस बिचारा आजारी आहेत तरी पोराने उभं करायचं आणि काहीतरी छापा मारायचा त्यांच्या नावात. काय लगानं चाललंय म्हणलं. आता माझे परममित्र तिकडे जाऊन काय बोलले तर काही लोकांनी प्रेस घेतली, विचारलं, ते म्हणले मी असं बोललेलं नाही, तरी बातम्या छापून आल्या. मला कळलं झालंय काय, मला असं का होतंय.
निसर्गानं मारलं आणि राजानंही लाथाडलं तर जायचं कोणाकडं, अशीच काही अवस्था देशातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची झालेली आहे. जीवनावश्यक वस्तू असणाऱ्या कांद्याचं यंदा विक्रमी उत्पन्न झालं. शेतकरी आनंदितही झाला. यंदा चांगला दर मिळून आपलं काहीतरी भलं होणार असं म्हणत त्यानं वर्षभराचं अंदाजपत्रकही काढलं आणि नेहमीप्रमाणे व्यापाऱ्यांनी भाव पाडला. 2 रुपये व 3 रुपये किलोनं व्यापारी कांदा मागतोय आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर दिवसा चांदण्या दिसायला लागल्या. कर्नाटकच्या जमखंडीचा 40 एकर कांद्याची शेती असणाऱ्या एका शेतकऱ्याच्या शेतात प्रमाणाच्या बाहेर कांदा पिकला. कांदा काढला आणि दर पडला. सोलापूरच्या बाजारात कांदा आणला, 2 रुपये किलोनं तो मागितला. कोल्हापूर sangli ला गेल्यावरही तोच दर. पिकवलेला कांदा, आलेला खर्च आणि विक्री याचा कुठंच ताळमेळ बसत नव्हता.
व्यापाऱ्यांनी जणू शेतकऱ्यांची चेष्टाच केली होती. व्यापारी बाजारात 20 रुपये 1.25 किलोनं विकतोय, पण शेतकऱ्यांचा कांदा त्याला 2 रुपये किलोनं पाहिजे. वैतागलेला शेतकरी कांद्याचा भरलेला ट्रक घेऊन तासगावला आला. तासगावच्या वसंतदादा कॉलेजजवळ मैदानात ट्रक लावून 2 रुपयाला घ्या असं आरडून वरडून सांगत येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना हातात कांदे घेऊन ते दाखवत तो घ्यायची विनंती करतोय. फुकट मिळतंय म्हणून घेणारे तुटून पडलेत, पण पिकवणाऱ्याला कांद्यानं रडवलं आणि 40 एकरच्या मालकाला रस्त्यावर ओरडून कांदा विकावा लागतोय. हे आजच्या आमच्या तुमच्या कृषीप्रधान देशाचं भयान वास्तव. कार्यकर्त्यांच्या जीवावर राजकारण केलेल्या मदन भाऊंच्या पश्चात त्यांचं राजकारण संपणार नाही. कितीही संकटे अडचणी येऊ देत, मी शेवटच्या श्वासापर्यंत कार्यकर्त्यांना अंतर देणार नाही. त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहू. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मी काँग्रेसकडे उमेदवारी मागणार आहे. पक्ष देईल तो निर्णय मान्य असेल. कोणी कितीही वावड्या उठवल्या तरी आपण लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षासोबतच राहू, असा निर्धार काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील यांनी व्यक्त केला. विष्णुअण्णा भवनमध्ये आयोजित मदनभाऊ पाटील गटाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या रणांगणात इच्छुक नसल्याचं स्पष्ट केलं. त्या म्हणाल्या, देशातील सत्ताधाऱ्यांमुळे समाजातील सर्वच घटक नाराज आहेत. त्यांच्या विरोधात पक्षाचे वरिष्ठ नेते आवाज उठवत आहेत. काँग्रेस कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून लढाई केल्यास देशात परिवर्तन अटल आहे. पूर्वीची परिस्थिती आता बदलत आहे. मदन भाऊंचं नेतृत्व कार्यकर्त्यांच्या बळावर उभं राहिलं होतं. संघर्ष करून भाऊंनी राजकारणात यश खेचून आणलं. अशा लढाऊ कार्यकर्त्यांना आपण वाऱ्यावर सोडणार नाही. भाऊंसह पतंगराव कदम, शिवाजीराव देशमुख यांच्या जाण्यानं पक्षाचं मोठं नुकसान झालंय. त्यांच्या पश्चात आपण काँग्रेसचा बालेकिल्ला परत मिळवू. गटतटाचं राजकारण होणार नाही याची पुरेपूर काळजी घेऊ. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यात तर्कवितर्क, शंका कुशंका निर्माण होत आहेत. अनेकांना माझ्या भूमिकेविषयी उत्सुकता आहे, पण मदन भाऊंच्या पश्चात मी काँग्रेस पक्षासोबतच राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मोक्क्याच्या गुन्ह्यामध्ये सध्या कळंबा कारागृहात असलेला गुंड छोट्या बाबरला sangli तून कोल्हापूरच्या कारागृहात नेत असताना त्याला भेटण्यासाठी त्याच्या समर्थकांनी चक्क पोलिसांचीच गाडी अडवली. त्यावेळी पोलिसांनी छोट्याला भेटण्यास साथीदारांना नकार देताच पोलिसांच्या अंगावर धावून जात त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न झाल्याचा प्रकार घडला. या प्रकरणी छोट्या बाबरच्या 6 समर्थकांना विश्रामबाग पोलिसांनी अटक केली असून त्यांच्या विरोधात शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुल बाबर, मेघश्याम जाधव, शुभम शिकलगार, धनंजय भोसले, किरण लोखंडे, सुनील कांबळे अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. या प्रकरणी पोलीस नाईक रवींद्र पाटील यांनी फिर्याद दिली आहे. गुंड छोट्या बाबरसह त्याच्या टोळीवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. गुंड छोटा बाबर याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, मारामारी, धमकावणं यासह गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यांच्या गुन्हेगारी कारवाया वाढल्यानं त्यांच्यासह टोळीवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली होती. घडलेल्या या प्रकारामुळे सर्वत्र खळबळ उडाली होती.
तासगाव येथील स्वामी रामानंद भारती सुतगिरणी विजेचे दर वाढल्यानं गेल्या 3 महिन्यापासून बंद आहे. सुतगिरणी बंद असल्यानं 220 कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे ज्या काळापासून सुतगिरणी बंद आहे तेव्हापासून कामगारांना औद्योगिक विवाद कायद्याप्रमाणे 50% वेतन द्यावं या मागणीसाठी आजपासून सर्व कामगार सुतगिरणीच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर आमरण उपोषणास बसलेले आहेत. यावेळी बोलताना कामगार संघटनेचे अध्यक्ष भरत पाटील यांनी सांगितलं की वीज दरवाढीच्या कारणानं गेल्या 3 महिन्यांपासून तासगावची सुतगिरणी बंद आहे. स्वर्गीय आबांनी तासगाव तालुक्यातील बेरोजगार तरुणांना व त्यांच्या हाताला काम मिळावं म्हणून या सुतगिरणीची उभारणी केली होती. मात्र सुतगिरणी बंद झाल्यानं 220 कामगारांचे संसार उघड्यावर झाले आहेत. त्यामुळे औद्योगिक कायद्यानुसार आम्हाला 50% वेतन द्यावं यासाठी उपोषणास बसल्याचं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी रविवारी maharashtra राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. sangli च्या jilhadhikari कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलं. जुनी पेन्शन योजना लागू करा ही मागणी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तीव्रतेनं करू लागलेले आहेत. त्यांच्या मागणी संदर्भातील निवेदन त्यांनी jilha प्रशासनाला दिलेलं आहे. राज्यामध्ये या नव्या योजनेत येणारे जवळपास 7.5 लाख कर्मचारी आहेत. नव्या पेन्शन योजनेच्या अंमलबजावणीत सरकार अपयशी ठरलेलं आहे. 13 वर्ष झाली अंशदान पेन्शन योजनेसाठी शिक्षकांच्या पगारातून रक्कम कपात होते, पण आज अखेर शिक्षकांच्या खात्यावर 1 रुपया शासन हिस्सा खात्यावर जमा नाही. तसेच कपात रक्कम ही योग्य ठिकाणी गुंतवली नाही. हजारो मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना कोणतीच मदत व पेन्शन मिळाली नाही. त्यामुळे शासनानं नव्या पेन्शन योजनेत सुधारणेत वेळ न घालवता सरळ अंशदान पेन्शन बंद करून जुनी पेन्शन लागू करावी यासाठी sangli jilhadhikari कार्यालयावर जिल्ह्यातील सर्व कर्मचारी जुनी पेन्शन हक्क संघटनेच्या आंदोलनात सहभागी झालेत. जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत सरकारनं गांभीर्याने विचार करून तात्काळ या प्रश्नाची सोडवणूक करावी. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीमधील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत विधानसभेचे विशेष सत्र बोलवून ठराव मंजूर करून केंद्र शासनास पाठवलेला आहे. त्याचप्रमाणे maharashtra त ही जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत निर्णय व्हावा यासाठी सुट्टीच्या दिवशी आंदोलन करत आहेत. आपण कोणाला नमस्कार करत असताना दोन्ही हात एकत्र करतो, यातून एकतेला किती महत्व आहे हे समजून येतं. कलश सोन्याचा अथवा चांदीचा किंवा सामान्य धातूचा, पण तो भक्तीनं पूर्णपणे भरलेला असला तर तो अमृतमय असतो. त्यामुळे प्रत्येकाच्या मनात वात्सल्य, भक्ती आणि विनयशीलता असेल तर त्यातून समाजात एकतेची अखंडित भावना निर्माण होते, असं प्रतिपादन श्रवणबेळगोळ येथील जैन मठाचे स्वस्तिश्री चारुकीर्ती भट्टारक महास्वामी यांनी sangli त केलं. राजमती नेमगोंडा पाटील ट्रस्टतर्फे उभारण्यात येणाऱ्या राजनेमी आयुर्वेद व नॅचरोपॅथी सेंटरच्या भूमिपूजन चारुकीर्ती महास्वामींच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी महापौर सुरेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
महास्वामीजी म्हणाले, सांगलीत झालेला कल्पद्रुम आराधना महामहोत्सव खूप काही अनुभव देऊन गेला. अविस्मरणीय असलेल्या या महामहोत्सवामुळे काही तरी करू शकतो, यश मिळवू शकतो याचा आत्मविश्वास सांगलीतील कार्यक्रमातून आला. भक्तिभाव व श्रद्धेनं झालेल्या या महोत्सवामुळे नंतर अनेक कार्यक्रम यशस्वी झालेत. श्रवणबेळगोळ येथे झालेल्या विश्वविख्यात भगवान बाहुबली स्वामी महामस्तकाभिषेक सोहळ्यातही सांगलीकरांचं योगदान आहे. सुरेश पाटील यांच्यासह सहकाऱ्यांनी यात महत्वाची भूमिका बजावली. सांगलीसह देशभरातून साहित्य मिळाल्यानं महामस्तकाभिषेक सोहळ्यावेळी कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवली नाही. याच कार्यक्रमातून सर्वांनी एकत्र येऊन कार्यक्रम केले पाहिजेत याचा अनुभव आला. शरीरात ताकद असेपर्यंत ध्यान करा आणि डोळ्यांनी दिसतंय तोपर्यंत वाचन करा, यातून वैचारिक समृद्धता येत असल्याचं मतही त्यांनी यावेळी व्यक्त केलं. निशिकांतदादा भोसले पाटील सुवर्णचषक हॉकी स्पर्धेच्या पहिल्या दिवशी यजमान निशिकांतदादा स्पोर्ट्स फाउंडेशनसह तडाखा तालीम मंडळ व Kolhapur police, Kolhapur south western railway Hubli, MBPT Mumbai, Prakash Sapkal academy Pune संघांनी प्रतिस्पर्धी संघावर मात करून विजयी सुरुवात केली. maharashtra राज्य हॉकी स्पर्धेचे सचिव मनोज भोरे यांच्या हस्ते हॉकी स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी नगराध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, पोलीस उपअधीक्षक किशोर काळे, राज्य हॉकी असोसिएशनचे खजिनदार पराग ओझा यांची प्रमुख उपस्थिती होती. स्पर्धेच्या पहिल्या सामन्यात तडाखा तालीम मंडळ कोल्हापूरने प्रकाश सपकाळ अकॅडमी पुणेवर 4-3 गोलनं विजय मिळवला. कोल्हापूरचा सोहेल शेख सामनावीर ठरला. दुसऱ्या सामन्यात साऊथ वेस्टर्न रेल्वे हुबळी संघानं देवगिरी फायटर्स वडगाव संघावर 2-1 गोलनं विजय मिळवला. हुबळीचा वीरण्णा पाटील सामनावीर ठरला. तिसऱ्या सामन्यात MBPT Mumbai संघानं साई स्पोर्ट्स औरंगाबाद संघावर 2-1 गोलनं विजय मिळवला. अपियोल हक सामनावीर ठरला. चौथ्या सामन्यात प्रकाश सपकाळ अकॅडमी पुणे संघानं NDSF ब संघावर 6-2 गोलनं विजय संपादन केला. संकेत सपकाळ सामनावीराचा मानकरी ठरला. पाचव्या सामन्यात NDSF संघानं सातारा डिस्ट्रिक्ट असोसिएशन फलटण संघावर 3-1 गोलनं विजय मिळवला. फलटणचा विजय नेरकर सामनावीर ठरला. अखेरच्या सामन्यात कोल्हापूर पोलीस संघानं देवगिरी फायटर्स संघावर 3-0 गोलनं एकतर्फी विजय मिळवला. वडगाव संघाचा रोहन पवार सामनावीर ठरला. यावेळी हॉकी sangli चे सचिव धनंजय राऊत, हॉकी प्रशिक्षक उमेश बडवे, तालुका क्रीडाधिकारी जबीन अत्तार, सिद्धराम मंगानोरे, डॉक्टर GS Patil, नगरसेवक सतीश महाडिक तसेच सीमा पवार, कोमल बनसोडे, भाजपचे तालुका अध्यक्ष प्रसाद पाटील, यदुराज थोरात, सयाजी पवार, अजित पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.